बुलेटिनमध्ये सुरुवातीला गावाकडच्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. अमरावतीच्या तिवसा आनंदवाडीजवळील 21 वर्षीय मुलगा वडिलांच्या डोळ्यांदेखत कॅनॉलमध्ये वाहून गेला. ओम सहारे असं मुलाचं नाव आहे. तो पाय धुण्यासाठी कॅनॉलमध्ये गेला असताना ही घटना घडली. घटनास्थळी तिवसा तहसीलदार, ठाणेदार, अप्पर वर्धा प्रशासन आणि रेस्क्यू टीम दाखल झाली असून मुलाचा शोध सुरू आहे. अमरावतीच्या मोर्शी इथं एका विद्यार्थिनीचा सायकलवरून पडून मृत्यू झाला. श्रुतिका बुगल असं मृत झालेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. दूरभाषा केंद्रासमोर मोर्शी वरुड रोडवर तिला चक्कर आल्यानं ती सायकलवरून रस्त्यावर कोसळली. तिच्याबरोबर असलेल्या मैत्रिणींनी आजूबाजूच्या लोकांना मदतीसाठी बोलावलं. त्यांनी तिला तातडीनं जवळच असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र तिचा मृत्यू झाला होता. हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरणाच्या पाण्यावर औंढा आणि वसमत तालुक्यातील शेतकरी अवलंबून आहेत. जिल्ह्यात सर्वत्र रब्बी हंगामाची पेरणी झाली आहे. मात्र धरणाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांची यावर्षी रब्बी हंगामाची पेरणी लांबणीवर गेली आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या महिन्याभरात तिसऱ्यांदा थंडीची लाट पसरली आहे. जळगाव जिल्ह्यात वाढत्या थंडीमुळे पपईच्या पिकांवर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव झालाय. रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं पपई खराब होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी विभागानं तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात दरवर्षी रब्बी हंगामात ज्वारीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. मात्र यावर्षी मका आणि हरभऱ्याच्या लागवड क्षेत्रात वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ज्वारीची लागवड कमी झाली आहे. मका आणि हरभऱ्याच्या लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला आहे. चंद्रपूर शहरातील विविध भागांमध्ये खासगी ट्रॅव्हल्स रस्त्याच्या कडेला आणि वाटेल तिथं उभ्या केल्या जात असल्यानं वाहतूक कोंडी होतीये. याचा थेट फटका नागरिकांना बसतोय. अपघातांचं प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे. मात्र तरी प्रशासन याकडे दुर्लक्षच करतंय असा आरोप होतोय. सिंधुदुर्गच्या कुडाळ शहरातील राजमाता जिजाऊ चौकासमोरच्या रुग्णालयाच्या जागेत अनधिकृत हॉटेल व्यवसाय थाटणाऱ्या हॉटेल रुचकलच्या मालकाला नोटीस बजावण्यात आली. गेले अनेक वर्ष हे हॉटेल राजकीय वरदहस्तामुळे सुरू होतं. हे हॉटेल 7 दिवसांच्या आत काढण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. लातूरच्या अहमदपूर शहरातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कंपाऊंड वॉलवर दारूच्या बाटल्या, ग्लास ठेवून बिनदिक्कतपणे दारू पिणं सुरू आहे. याच परिसरात काही भाजी विक्रेते बसतात. तिथं खरेदीसाठी येणाऱ्या महिलांना या तळीरामांचा त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. दारू पिऊन तिथंच धिंगाणा घालणाऱ्या तळीरामांमुळे बँकेच्या ग्राहकांनाही त्रास सहन करावा लागतोय. अकोल्याच्या पातूर शहरातील नगर परिषदेच्या ताब्यातील क्रीडांगण सध्या सांडपाणी आणि घाणीमुळे खेळासाठी अयोग्य बनलंय. आजूबाजूच्या रहिवाशांकडून घरगुती नाल्याचं पाणी थेट मैदानात सोडलं जातं. खेळाडूंनी मुख्याधिकाऱ्यांकडे याबाबत लेखी निवेदन देत तातडीनं साफसफाई आणि सांडपाणी थांबवणं तसंच सूचना फलक लावण्याची मागणी केली आहे. अकोला बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कसुरा गावाजवळ बिबट्याची 3 पिल्लं आढळून आली. शेगाव दर्शनासाठी पायदळवारी करणाऱ्या भाविकांना रस्त्याच्या कडेला ही बिबट्याची पिल्लं दिसली. या मार्गावरून दररोज हजारो भाविक शेगावकडे प्रवास करत असतात. बिबट्याची पिल्लं दिसताच काही भाविकांनी त्यांच्याबरोबर फोटो सेशन केल्याचे प्रकारही समोर आले.
कणकवली करूळ इथं सुनीता सुनील तानावडे या 56 वर्षीय महिलेचा सर्पदंशानं मृत्यू झाला. शेतीचं काम करताना त्यांना सर्पदंश झाला. रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही वेळानं त्यांचा मृत्यू झाला. बीडमध्ये मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण मोहीम सुरू आहे. जिल्ह्यात 32,000 मोकाट कुत्रे आहेत, तर एकट्या बीड शहरात 10,000 कुत्र्यांची संख्या आहे. मोकाट कुत्र्यांमुळे नागरिक दहशतीत आहेत. असं असताना आता ही मोहीम राबवली जाते. लातूर जिल्ह्यातील रेणापूर शहरात मोकाट कुत्र्यांच्या उपद्रवाला नागरिक वैतागले. तसं असताना एका पिसाळलेल्या कुत्र्यानं शहरातील विविध भागात 10 जणांना चावा घेतल्याची गंभीर घटना घडली आहे. चावा घेतलेल्यांमध्ये 6 वर्षांच्या मुलाचाही समावेश आहे. 10 जनावरं आणि 10 जणांवर ग्रामीण रुग्णालय रेणापूर इथं उपचार करण्यात आले, तर एकाला पुढील उपचारांसाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर इथं पाठवण्यात आलंय. नंदुरबारमधील सारंगखेडा येथील अश्व बाजारात स्थानिक आदिवासी बांधवांना चारा विक्रीतून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला आहे. तापी नदीकाठच्या परिसरात नैसर्गिकरित्या उगवलेलं रानगवत नागरिकांना रोजगार मिळवून देत आहे. सारंगखेडा यात्रेत दररोज चारा विक्रीतून हजारो रुपयांची उलाढाल होतीये. शेतकऱ्यांचा सण समजल्या जाणाऱ्या वेळ अमावस्येची तयारी सुरू आहे. शेतीपूजेसाठी लागणारे मातीचे डेरे सध्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. 60 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंतचे मातीचे डेरे विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे शेतीची पूजा करण्यासाठी येत्या 2 दिवसात शेतकरी मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी गर्दी करतील अशी अपेक्षा आहे. धान उत्पादक जिल्हा असलेल्या भंडाऱ्यामध्ये केळी लागवडीचा अभिनव प्रयोग करण्यात आला. भंडाऱ्याच्या मथाडी येथील शेतकऱ्यांना हा प्रयोग केलाय. गणेश शेंडे असं शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी वडिलोपार्जित शेतजमिनीवर पारंपरिक धान पिकांऐवजी 2 एकरात केळी पीक लावली. 2 एकर लागवडीला 2 लाखांचा संपूर्ण खर्च आला असून त्यातून 6 लाखांचं उत्पन्न होणार आहे. खर्च वजा केला असता 4 लाख रुपये नफा देखील मिळणार आहे. अकोल्यात कृषी स्वावलंबी योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांच्या विहिरींना मंजुरी मिळाली होती. या मंजुरीच्या आधारावर काही शेतकऱ्यांनी बँक कर्ज काढून विहिरींचं बांधकाम पूर्ण केलं. मात्र आता योजनेसाठी निधी उपलब्ध नसल्याचं सांगत संबंधित निधी इतरत्र वळवण्यात आल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. शासनानं तात्काळ मंजूर निधी वितरित करावा या मागणीसाठी जिल्ह्यातील 100हून अधिक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. भंडाऱ्यातील रेशन दुकानात मागील 8 वर्षांपासून ई-पॉश मशीनद्वारे धान्याचं वाटप करण्यात येत आहे. तेव्हापासून आतापर्यंत या मशीनमध्ये नेहमी समस्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे कार्डधारकांना देखील मनस्ताप सहन करावा लागतोय. पिंपरीच्या मावळ तालुक्यातील धामणे गावात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. नैसर्गिक शेतीची संकल्पना, तिची पद्धत, माती परीक्षणाचं महत्त्व, नमुना काढण्याची पद्धत, रब्बी हंगामातील पीक नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. शेतकऱ्यांना.